पैठणमधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी जाहीर झालेल्या यादीत मोठा घोळ समोर आलाय. Paithan तालुक्यात तब्बल 25,820 मतदारांची नावं ही दुहेरी नोंदवली गेली आहेत आणि हा प्रकार आता उघडकीस आलाय. यात Paithan शहरातील 2698 मतदार तर Paithan तालुक्यातील 23,122 मतदारांचा समावेश आहे. Paithan तालुक्यातील हजारो मतदारांची नावं मतदार यादीत दोनदा नोंदवल्याचा आरोप आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, नेमका हा काय प्रकार आणि कधीपासून ही नावं नोंदणी जी आहे ती झालेली पाहायला मिळते?
प्रज्ञा, आपण बघतोय की दुबार नावांचा घोळ असेल किंवा निवडणूक आयोगावर होत असलेल्या आरोपांमुळे गल्लीपासून दिल्लीपर्यंत विरोधक आक्रमक झाले आहे. आणि असं असताना छत्रपती संभाजीनगरच्या Paithan तालुक्यात म्हणजे आता ज्या तोंडावर आलेल्या स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे त्यासाठी जी मतदार यादी तयार करण्यात आली त्यात 25,000 पेक्षा अधिक दुबार नावा असल्याचा दावा केला आहे आणि हे दावा माजी उपनगराध्यक्ष पिसे यांनी केलेला आहे आणि त्याची यादीच त्यांनी एक तयार केली आहे, ज्यामध्ये मतदान क्रमांक किंवा ज्या बूथवर नाव दिलेलं आहे त्या बूथ क्रमांक आणि त्या मतदाराचं नाव किती वेळा कुठं नोंद केलेलं आहे याची एक यादी तयार केली आहे आणि ही सगळी यादी त्यांनी आता तहसीलदारांना दिलेली आहे, त्यांच्याकडे तक्रार देखील केलेली आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणावरून आता नवा जे आहे तर आरोप प्रत्यारोप होण्याची शक्यता आहे. कालपर्यंत आपण बघितलं की राहुल गांधी दिल्लीत आक्रमक झाले होते, मात्र आता महाराष्ट्रात देखील अशा गोष्टी समोर येत असल्याचा आरोप होऊ लागलेला आहे आणि एका माजी उपनगराध्यक्षाने ही सगळी कागदपत्र समोर आणलेली आहे. जर एका तालुक्यात अशी नावं असतील तर महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातील वेगवेगळे तालुके जिल्ह्यांमध्ये देखील असाच प्रकार झाला असल्याचा संशय देखील व्यक्त केला जात आहे. आता या सगळ्या गोष्टीवर अजूनही प्रशासनाची बाजू जी आहे तर समोर आलेली नव्हती, मात्र आता एका तहसील मतलब स्थानिक तहसीलदार जे आहे ज्या पैठणच्या त्यांचा एक बाईट आपल्यापर्यंत आला आहे आणि ज्यात त्यांचा असा दावा आहे की पैठणमध्ये फक्त 300 दुबार नावाची आमच्याकडे तक्रार आहे आणि ती माहिती आहे आणि त्यानुसार आम्ही त्याची पडताळणी करतोय. मात्र जी तक्रारदार यांनी यादी दिली आहे त्यांच्यानुसार 25,000 पेक्षा अधिक नावं आहे आणि त्यांनी ती यादी देखील सादर केलेली आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टीवर प्रशासन म्हणजेच कलेक्टर असतील किंवा निवडणूक आयोग असतील काय भूमिका मांडतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र एका तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात जर दुबार नावं जर आढळत असतील तर साहजिकच आहे या आगामी निवडणुकीवर यावरून नवा वाद उपस्थित होण्याची शक्यता आहे. विरोधकांकडून अनेक प्रश्न उपस्थित केले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता Paithan सारख्या एका तालुक्यात जर एवढी नावं सापडत असतील तर यावर आता प्रशासनाने आपली भूमिका मांडणं गरजेचं आहे, अन्यथा लोकांमध्ये या गोष्टीवरून अनेक संभ्रम देखील निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आता निवडणूक आयोगाच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. प्रज्ञा,
नक्कीच, आणि 300च काय हजारो काय, एकही नाव हे रिपीट होणं अर्थातच योग्य नाही आणि ही प्रतारणा होईल प्रत्येक मतदाराशी आणि त्यामुळेच आता निवडणूक आयोगाने यावरती निर्णय घेणं अतिशय गरजेचं असणार आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.